अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंदाला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंदाला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. धरणी माता ही प्रकट झाली ग, धरणी माता ही प्रकट झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. लाडा लाडाने बावरी झाली ग, लाडा लाडाने बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला बघून हसायची. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला बघून हसायची. चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग, चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्रभागेला आलाय पूर, पुंडलिकाच्या पायरीवर ऊर. चंद्रभागेला आलाय पूर, पुंडलिकाच्या पायरीला ऊर. देवदेवाची गर्दी झाली ग, देवादेवांची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी आली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग. विठुरायाची नवरी आली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.